मध्यप्रांत व वऱ्हाड अस्पृश्य परिषदेसाठी 1929 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे आले होते. त्यावेळी गावातील अस्पृश्यांना विहिरीचे पाणी पिऊ दिले जात नसल्याने ते अस्वस्थ झाले. प्रत्येकाला पाण्याचा हक्क असल्याचे सांगत स्वतः विहिरीतून पाणी काढून आपल्या ओंजळीने नागरिकांना पाजले. यानंतर ही विहीर अस्पृश्यांसाठी खुली झाली. याच गावातील जिल्हा परिषद शाळेत बाबासाहेबांनी 2 दिवस मुक्कामही केला होता. आजही गावकरी ही आठवण अभिमानाने सांगतात. बाबासाहेबांच्या या पातुर्डा भेटीला 29 मे रोजी 95 वर्षे पूर्ण होत आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यात पातुर्डा हे गाव आहे. बहिष्कृत परिषदेचे कार्यकर्ते परशुराम दाभाडे यांची मुलगी कौतिकाबाईंच्या विवाहाचे निमंत्रण देण्यासाठी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे गेले. लग्नावेळीच बाबासाहेबांनी त्यांना अस्पृश्य परिषद घेण्याची गळ घातली. त्यामुळे 29 व 30 मे 1929ला परिषद बोलावण्यात आली. अस्पृश्यांना विहिरीचे पाणी दिले जात नसल्याचा मुद्दा पुढे आला. ती विहीर बाबासाहेबांना दाखवली गेली. बाबासाहेबांनी या विहिरीचे पाणी काढून लोकांना पाजले. ही विहीर सर्वांना पाण्यासाठी खुली करून तिचा जीर्णोद्धार करण्यात आला. कौतिकाबाई व सखाराम इंगळे यांचे लग्न झाल्यानंतर बाबासाहेबांना टेलिग्राम आल्याने त्यांना परत जावे लागले. नांदुरापर्यंत सोडल्यानंतर ते रेल्वे स्टेशनवरून मुंबईकडे मार्गस्थ झाले. या निमित्ताने पातुर्डा गावात एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच रणजित गंगतिरे, उपसरपंच शोभा रहाटे, बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, ग्रामविकास अधिकारी मेहेंगे, तसेच ग्रामपंचायत सदस्य निलेश चांडक, साहेबराव वानखडे, दिनेश वानखडे, नर्मदा पुंडे, अनुसया बावस्कर, वैभव धर्माळ, आशा वानखडे, प्रभू वानखडे, रमेश दाभाडे यांच्यासह समस्त गावकऱ्यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता गोपाल धर्माळ, पातुर्डा.